ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जामखेडच्या जनतेनं सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यावरती विश्वास ठेवत नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्षा यांच्यासह पंधरा नगरसेवकांना निवडून दिलं आहे. पाणी, रस्ते, वीज याचबरोबर विविध विकास कामं करत जामखेडचा चेहरा मोहरा बदलून जामखेडकरांचा विश्वास सार्थ ठरवणार आहे, असा विश्वास सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या सौभाग्यवती आणि जामखेड पंचायत समितीच्या माजी सभापती आशाताई शिंदे यांनी व्यक्त केलाय. नगराध्यक्षा प्रांजल अमित चिंतामणी यांच्या वतीनं जामखेड महाविद्यालय जामखेड येथे हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी माजी पंचायत समिती सभापती आशाताई शिंदे, नगराध्यक्षा प्रांजल अमित चिंतामणी तसेच अमित चिंतामणी, पवन राळेभात, अर्जुन म्हेत्रे, नगराध्यक्षा वैशाली म्हेत्रे तसेच जया गव्हाळे, नंदा होळकर, सीमा रवींद्र कुलकर्णी, आशाताई टकले तसेच सुमन शेळके यांच्यासह सर्व नगरसेविका आणि अमित चिंतामणी मित्रमंडळाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी बहारदार संगीत मैफिलीनं महिला अगदी मंत्रमुग्ध झाल्या. त्याचबरोबर सर्व महिलांना संक्रांत वाण म्हणून सेंद्रिय गूळ आणि तिळगुळाचं वाटप यावेळी करण्यात आलं. सर्वांची अल्पोपहाराची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली होती. प्राध्यापक विजय साबळे यांच्या स्वर हिंदी मराठी गीतांचा बहारदार ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी चिमुकल्यांनी मनमुराद नृत्याचा आनंद लुटलाय. आलेल्या सर्व महिला वर्गाचे नगराध्यक्षा प्रांजलताई चिंतामणी यांनी स्वागत केलं आहे. यावेळी बोलताना आशाताई शिंदे म्हणाल्यात की विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही आणि कार्यकर्ते कमी पडलो, त्यामुळे निसटता पराभव झाला. पण पण शिंदे साहेबांचं काम पाहून विधानसभेचे सभापती पद दिलं, त्यामुळे कार्यकर्त्यांना नवीन ऊर्जा मिळाली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जामखेड नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपला भरघोस यश मिळालंय. जनतेनं जो विश्वास टाकला आहे त्याला तडा जाऊ देणार नाही. आम्ही विकास करत चेहरा मोहरा बदलून टाकू. जामखेड महाविद्यालयामध्ये हळदी कुंकू कार्यक्रमासाठी शहरासह वाडी वस्तीवरील महिलांची अलोट गर्दी झाली होती. या कार्यक्रमाचा महिला भगिनींनी मनमुराद असा आनंद लुटलाय. याप्रसंगी सूत्रसंचालन निलेश दिवटे यांनी केलाय, तर अमित चिंतामणी यांनी सर्वांचे आभार मानले.
शुभेच्छा द्या ना.
आज सर्वात प्रथम मी जामखेडमध्ये नग नगराध्यक्ष म्हणून हा पहिलाच कार्यक्रम घेतला जो हळदी कुंकवाचा आहे. येथे सर्व ज्या माता माझ्या माता भगिनी ज्या आलेल्या आहेत त्यांना मी सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. हळदी कुंकू म्हणजे फक्त एक समारंभ हा एक कार्यक्रम नाही, तर तो हा भारतीय संस्कृतीचा श्वास आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि येथे फक्त तिळगुळ तिळगुळ घ्यायला आणि ती एकमेकीं फक्त हळदी कुंकू घ्यायला आलेत, पण त्या एकमेकींचा मान सन्मान करायला इथे आलेले आहेत आणि आमचं नातं हे घट्ट करायला इथे आलेले आहेत असं आम्हाला मला या ठिकाणी वाटतं. पुन्हा एकदा मी या सर्व माझ्या माता भगिनींना मनापासून खूप खूप आभार मानते कारण
आणि तिचं एवढं प्रेम आहे
आहे एवढंच मी सांगते.
ती तेवढी गोड आहे खरंच, इतकी गोड आहे.
आ- आज तुम्ही या कार्यक्रमाला आलात, बाहेर पडलात, कसं वाटतंय प्रांजलताईने हा कार्यक्रम आ-
खूप छान वाटतं. प्रांजलचं पहिल्यापासूनच तिचं आत्ताच नाही आहे, ती पहिल्यापासूनच इतकं तिचा इतका स्वभाव असा आहे की सगळ्यांना ती पकडून चालती, लहान मोठं असं गरीब श्रीमंत बघत नाही, कोणी बघतलं स्माईल असतं तिचं. आणि तिच्याबद्दल खरंच अंतर्करणापासून असं आम्हाला प्रेम वाटतं. तिला बघितलं तरी, ती नाही बोलली तरी असं वाटतं हा बोलली आपल्याला ती.
ताई, तुम्ही इथं आलात, आज एवढ्या आलोट गर्दीचा कार्यक्रम पाहताय, तर इथं येऊन कसं वाटलंय तुम्हाला?
खूप आनंद वाटला.
धन्यवाद. सर्व महिला रांग रांग करायची, मध्यभागी कोणी मध्ये येऊ नका.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.